या चालत आहे पुढे. मागे मागे हो. हा एक नंबर.
सामूहिक बलात्काराच्या एका आरोपीला आपण अटक करण्यात आली आहे, काय सांगू याबाबत?
दोन हजार दोन मध्ये नालासोपारा पोलीस स्टेशनमध्ये एकशे ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार दोन सी आर नंबर मध्ये एक अ, महिलेच्या विरोधात किडनॅपिंग तसेच सामूहिक बलात्कार अ, चा प्रसंग झालेला होता. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या आरोप अ, पैकी दोन जे आरोपी होते त्यापैकी दोन आरोपी त्यावेळेस अटक झालेले होते व त्या दोन आरोपींवरती अ, मान्य न्यायालयामध्ये चार्जशीट देखील दाखल करण्यात आली होती. त्यामधील अ, दोन आरोपींपैकी एक जो आरोपी मायकल होता तो त- जवळपास दोन हजार दोन जवळपास तेरा वर्ष झालं तो फरार होता. त्याच्या मूळ गावी गेल्याची माहिती होती. त्याप्रमाणे अनुषंगाने मान्य पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे महत्त्वाचे सिरियस गुन्हे आहेत, महिलांच्या संदर्भातील जे गुन्हे आहेत, त्यांच्यावरती विशेष अ, लक्ष क्राईम ब्रांचने दिलेलं होतं व त्यामध्ये सेंट्रल युनिटचे आमचे पी आय श्री राख व त्यांच्यासोबतचे सर्व सहकारी अधिकारी व कर्मचारी यांनी ह्याचा तपास परत पुन्हा एकदा सुरू केला व तपासामध्ये आपल्याला निष्पन्न असे आले की हा जो व्यक्ती आहे तो कुठेतरी तिथेच त्या नालासोपारा वसई विरारच्या भागामध्ये देवळामध्ये कुठेतरी राहतो आणि रिक्षा चालवतो अशी आपल्याला प्राथमिक माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आपल्या लोकांनी तिथे गोपनीयरित्या पूर्णपणे फिरून माहिती घेऊन अ, त्याला अटक करण्यामध्ये यश मिळालेले आहे. अ, त्याचे पूर्ण नाव आहे अ, विनोद कुमार राम शिरोमण पांडे उर्फ मायकल उर्फ टिप्पू, वय वर्ष सेहेचाळीस आणि तो मूळचा जो आहे तो अ, गुडहाई, राहणार ग्राम पुराणी, अ, मुगरा बादशाहपूर, जिल्हा जौनपूर अ, रा- आणि अ, उत्तर प्रदेशचा असा तो व्यक्ती असल्याचे निष्पन्न झालेले आहे.
सर, मागचे बावीस वर्ष हा आरोपी फरार होता. या बावीस बावीस वर्षामध्ये त्याने अशा प्रकारचं कृत्य कुठे केलं आहे का किंवा असं काही?
आता जस्ट आपण अ, त्यांना कालच आपण अटक करण्यात अ, आलेले आहे. त्यांना स्थानिक पोलीस स्टेशनच्या ताब्यात देखील देण्यात आले. आता त्यांची कस्टडी घेऊन अ, पोलीस कस कोठडी घेण्यात येईल आणि कोठडीमध्ये त्यांना याबाबतची विचारपूस करून की मागील बावीस वर्षामध्ये किंवा अजून इतर कुठले गुन्हे ह्या व्यक्तीच्या विरोधात आहेत का याची देखील माहिती घेत आहोत. धन्यवाद.